मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जात आहे. महाराजांच्या शुभ हस्ते आपण प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला पुढे नेऊया. आपल्या संस्कृतीचा सगळ्यात मोठा गुण तो म्हणजे कृतज्ञता, आणि ती आपण या सगळ्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. भो दीप ब्रह्मरूपस्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः आरोग्यं देहि मे पुत्रान् सर्वान् कामांश देहि मे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु कलारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसंच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री जनार्दन हरिजी महाराजांना विनंती करते की त्यांनी रंगमंचावर यावं आणि त्यांच्या शुभ हस्ते कलाकारांचा सत्कार करावा.
भेट घेतली दत्ताची भेट,
हो घेतली दत्ताची भेट, हो घेतली दत्ताची
हो घेतली दत्ताची भेट, हो घेतली दत्ताची भेट.
या या डोळ्यांची, या या डोळ्यांची, या या डोळ्यांची भूक काही जाईना, या या डोळ्यांची भूक काही जाईना जाईना. आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना. दत्त दर्शनीला जायाचं जायाचं जायाचं.
आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
नजर बंदिता हा खेळ खेळ सद्गुरु प्रेमळ, हो खेळ सद्गुरु प्रेमळ, हो खेळ सद्गुरु
हो खेळ सद्गुरु प्रेम, हो खेळ सद्गुरु हो खेळ सद्गुरु प्रेम, हो खेळ सद्गुरु प्रेमळ.
हो खेळ सद्गुरु खेळ खेळीता खेळ खेळीता खेळ खेळीता खेळ पुरा होईना, खेळ खेळीता खेळ पुरा होईना होईना.
आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनीला हो स्वामी दर्शनीला, हो दत्त दर्शनीला जायाचं जायाचं जायाचं.
आनंद पोटात
माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना. हो.
या दोघांची बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा, बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा, बलसागर गोविंदा रे. धावता श्री हरी झलकले बलसागर गोविंदा. तुझी या चरणी सादर वंदन, तुझी या चरणी सादर.
गेलो गणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट,
गेलो गणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट,
हो गेलो गणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट,
हो गेलो गणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट,
हो घेतली दत्ताची भेट,
हो घेतली दत्ताची
या या डोळ्यांची, या या डोळ्यांची, या या डोळ्यांची भूक जाई जाईना, या या डोळ्यांची भूक जाई जाईना जाईना. आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना. दत्त दर्शनीला जायाच जायाच जायाच.
बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा, बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा, बलसागर गोविंदा रे. धावता श्री हरी झलकले बलसागर गोविंदा. तुझी या चरणी सादर वंदन, तुझी या चरणी सादर. हो खेळ सद्गुरु प्रेम,
हो खेळ सद्गुरु प्रेम, हो खेळ सद्गुरु,
हो खेळ सद्गुरु हो खेळ सद्गुरु प्रेम, हो खेळ सद्गुरु प्रेमळ.
हो खेळ सद्गुरु, खेळ खेळीता, खेळ खेळीता, खेळ खेळीता खेळ पुरा होईना, खेळ खेळीता खेळ पुरा होईना होईना.
आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनीला हो स्वामी दर्शनीला, हो दत्त दर्शनीला जायाच जायाच जायाच.
आनंद
पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना. हो.
या दोघांची गाणीला पुष्पहार अर्पण केला जात आहे. महाराजांच्या शुभ हस्ते आपण प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला पुढे नेऊया. आपल्या संस्कृतीचा सगळ्यात मोठा गुण तो म्हणजे कृतज्ञता, आणि ती आपण जे श्री जनार्दन हरिजी महाराजांना विनंती करते
माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना हो.
या दोघांची
काना मुंदरी पर राधा काना, आकर देखे सुने मधुर स्वर, आकर देखे सुने मधुर स्वर, आकर देखे सुने मधुर स्वर, राधा गोरी लाजे, राधा गोरी लाजे, राधा गोरी लाजे, राधा गोरी लाजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे मुरलिया बाजे. पीली मुंदरी अंगुरी श्याम, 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 पीली मुंदरी अंगुरी श्याम. बहुत अच्छे. पीली मुंदरी अंगुरी श्याम, पीली मुंदरी अंगुरी श्याम, पीली मुंदरी.
राम रंगी रंगले मन हे राम रंगी रंगले. चरणी नेत्र गुंतले गुंतले.
कर कुंडले तळपती श्रवाणी मकर कुंडले तळपती श्रवाणी कंठी कौस्तुभमणी विराजित सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख पाहीन श्रीमुख आवडीने. सुंदर बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव.
भूक जाई जाईना जाईना आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना. दत्त दर्शनीला जायाचं जायाचं जायाचं.
आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
नजरबंदीचा हा खेळ खेळ सद्गुरु प्रेमळ,
नजरबंदीचा हा खेळ खेळ सद्गुरु प्रेमळ,
हो खेळ सद्गुरु प्रेमळ,
हो खेळ सद्गुरु प्रेमळ, हो खेळ सद्गुरु
हो खेळ सद्गुरु प्रेमळ, हो खेळ सद्गुरु
हो खेळ सद्गुरु प्रेमळ, हो.
हो खेळ सद्गुरु.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.